कुठेतरी नागरिकांना इन्स्टंट रिलीफ देणं या दृष्टीने आम्ही आमची आमची एक यंत्रणा सुरू केली. आमच्याकडे स्वतःचे इक्विपमेंट्स आहेत आणि माझं स्वप्न आहे की माझ्या प्रभागातील एखादा तरी मुलगा, मग ती IPLची कॅप असेल किंवा देशाची कॅप असेल किंवा रणजी ट्रॉफी असेल, खेळला तर तो आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस असेल. पावसाळ्यामध्ये अनेक ठिकाणी वृक्ष, माझ्याकडे हा थोडा ग्रीन बेल्ट जास्त आहे, वृक्षाच्या फांद्या पडतात, काही वृक्ष उन्मळून पडतात. अशा वेळेला महापालिकेच्या यंत्रणेवर प्रचंड ताण असतो. मग कुठेतरी नागरिकांना इन्स्टंट रिलीफ देणं किंवा त्याच्यावरती तातडीने उपाययोजना करणं या दृष्टीने आम्ही आमची आमची एक यंत्रणा सुरू केली. मग त्यातनं गटर पॅचिंग असेल, माझ्याकडे थोडा सखल भाग आहे, थोडा नाल्याच्या रेल्वे कलवटजवळ नाल्याच्या वस्तीजवळचा भाग आहे, मग त्या ठिकाणी गटर पॅचिंग असेल, पाणी साठलं तर तिथे आपली लोकं गेली पाहिजेत आणि लोकांना रेस्क्यूमध्ये मदत केली पाहिजे. या सगळ्या ह्याच्यातनं तसंच कुठे आता साथीचे रोग आहेत, मलेरिया झाला किंवा कोविडमधलं उदाहरण असं आहे की ज्यावेळेला सोडियम हायपोक्लोराईडची फवारणी करायचं आहे, महापालिकेची यंत्रणा किती करणार? मग आम्ही आमचीच हे केली, पेशंट सापडला की एक तासाच्या आत त्या ठिकाणी सोडियम हायपोक्लोराईडची फवारणी केली जायची. लोकांना तो एक मेंटल रिलीफही असायचा आणि आपण देखील जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा केला आणि ती यंत्रणा तशीच चालू राहिली. आता मलेरियाच्या साथी असतील किंवा काय असेल, दूर फवारणी असेल, आमच्याकडे स्वतःचे इक्विपमेंट्स आहेत आणि स्वतःची यंत्रणा आहे की जी आम्ही तशीच प्रोलॉंग कंटिन्यू ठेवली. हे तर EPDM base football turf आहे. आमच्या प्रभागात गांधीनगरला मैदान आहे, परबवाडीत आहे आणि मला क्रिकेट किंवा मैदानं म्हटली की एक विशेष असं प्रेम आहे, कारण मी स्वतः पण क्रिकेटपटू होतो, अजूनही खेळतो. मी चांगला लेफ्ट आर्म स्पिनर आजही आहे. आत्ताच नुकताच मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या कार्यकारिणी सदस्यपदी पण मी निवडून आलो. मला असं वाटतं की आमच्याकडे जेव्हा मी मुलांना खेळताना बघतो, मग गांधीनगर असेल किंवा आमचं परबवाडी असेल, कशिश पार्क असेल, काय खेळतात मुलं, त्यांच्या त्या खेळामध्ये एक वेगळीच अशी चमक आहे. आमचा दर्शन भोईर म्हणून आमचा एक मित्र आहे, त्याला चांगला जर प्लॅटफॉर्म मिळाला असता तर त्यावेळेला तो नक्कीच रणजी ट्रॉफी तर नक्कीच खेळला असता. मला असं वाटतं की माझ्या प्रभागातील मुलांना माझा वापर कुठेतरी त्यांना एक चांगलं प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याकरता, आणि माझं स्वप्न आहे की माझ्या प्रभागातील एखादा तरी मुलगा, मग ती IPLची कॅप असेल किंवा देशाची कॅप असेल किंवा रणजी ट्रॉफी असेल, खेळला तर तो आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस असेल. सोसायट्यांना तुमच्याकडनं काय हवं असतं? पाणी. त्यांच्या पावसाळ्यामध्ये ज्यावेळेला झाडं वाढतात तेव्हा झाडांच्या फांद्या त्यांना ट्रिम करायच्या असतात. महापालिका त्यांना फक्त परमिशन देते, त्या फांद्या ह्या त्यांनीच कट करायच्या असतात. अशा वेळेला जी आमची आपत्कालीन यंत्रणेचे जे आमच्याकडे ट्री ट्रिमर्स आहेत, हे आम्ही त्यांच्याकडे पाठवतो. परमिशन देखील आम्हीच काढून देतो. त्यांनी फक्त पत्र द्यायचं आहे महापालिकेत, परमिशनही आम्हीच काढून देतो. आणि ती झाडं देखील एका सोसायटीत एक काम करायचं म्हटलं तरी 40-50 हजार रुपये जातात. अशा वेळेला सोसायट्यांना तो खूप मोठा आधार असतो. त्यांना मुबलक पाणी हवं असतं, त्यांचं पाणी 24 तास पाणी कसं मिळेल या दृष्टीने सोसायट्यांचे अगदी प्रकर्षाने त्यांना त्याची हे असते. त्यांच्याकडे जेटिंग व्हेकल्स असतात, जेव्हा कुठेतरी ड्रेनेजची त्यांच्याकडे असुविधा होते, आम्ही त्या देखील उपलब्ध करून देतो. याचबरोबर आम्ही एक संकल्पना राबवणार आहोत, डिजिटल शिवसेना शाखा. शिवसेना शाखेबद्दल लोकांना प्रचंड कुतूहल असतं, कारण त्यांना माहिती आहे इथे काम होतं, इथे गेलं की काम होतं. पण आता हा सगळा संमिश्र वस्तीचा भाग आहे, जिथे मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय, अगदी लोअर क्लास पण आहे. नोकरी करून शाखेत येऊन तक्रार नोंदवणं प्रत्येकाला शक्य होणार नाही. अशा वेळेला त्या डिजिटल शिवसेना शाखेच्या माध्यमातून नागरिकाने तक्रार ती तुम्हाला रजिस्टर केली की ती 24 तासात तिचं निराकरण झालं पाहिजे आणि आपत्कालीन असेल तर ते तातडीने 1 तासात झालं पाहिजे. असा एक डिजिटल शिवसेना शाखा असा कन्सेप्ट राबवण्याचा आमचा ह्या येत्या काळामध्ये संकल्प आहे.